नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला अतिशय चविष्ट अशी होणारी ओल्या हरभऱ्याची चटणी करायची आहे. ही चटणी अतिशय चविष्ट तर असतेच, पण पौष्टिकही असते. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता ओल्या हरभऱ्यांची चटणी बनवूया. आज आपण ओल्या हरभऱ्यांपासून चटणी बनवणार आहोत. त्यासाठी हे ओले हरभरे घेतलेले आहेत. ही चटणी तुम्ही सुक्या हरभऱ्यांपासूनही बनवू शकता. सुके हरभरे पाण्यात भिजत घालून त्या हरभऱ्यांपासून अशाच प्रकारची चटणी करता येते. ओले हरभरे तुमच्याकडे नसतील तर सुके हरभरे भिजत घालून ह्या पद्धतीने चटणी करता येऊ शकते. आता आपण ओले हरभरे सोलून घेऊ व दाणे वेगळे व टरफले वेगळे करून घेऊ. अशा पद्धतीच्या ओल्या हरभऱ्यांमध्ये आळ्या वगैरेही असू शकतात, त्यामुळे त्यांना निवडून घ्यायचं. आपले ओले हरभरे सोलून तयार आहेत. आता ह्या हरभऱ्यांना आपण भाजून घेणार आहोत. मंद गॅस करून खरपूस असे भाजून घ्या. हरभरे भाजताना थोडंसं तेल घातलं तरी चालू शकतं. आपले हरभरे भाजले गेलेले आहेत, आपण आता काढून घेऊ. आता आपल्याला ह्या भाजलेल्या हरभऱ्यांचं व इतर मसाल्यांचं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे मसाले बघून घ्या. चटणी करण्यासाठी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, यांना भाजून घेतलेल्या आहेत. तुमच्या टेस्टनुसार ह्या मिरच्या घ्या. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. 4 टेबलस्पून जिरे घ्या. 15-20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला भाजलेल्या हरभऱ्यांसह हे सर्व मसाले दळून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर असे दळून घ्या. मिरची वगैरे इतर मसाले बारीक दळले तर चालू शकतात, पण आपल्याला हे हरभरे जाडसर असे दळायचे आहेत. पाण्याचा वापर न करता आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटलंच तर थोडंसं पाणी घालू शकता, पण आपल्याला चटणी करायची आहे, त्यामुळे आपल्याला पाणी न घालताच हे दळायचे आहे. हे बघा दळून तयार आहे. हे बघा अशा पद्धतीने दळायचं. फोडणीसाठी कांदे घेतलेले आहेत. एक मोठा कांदा चिरून घ्या. तुमच्या टेस्टनुसार मीठ घ्या. चला मग आता आपण चटणीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये कांदा घालून घेऊ. कांद्याला व्यवस्थित फोडणी बसण्यासाठी आपण आता मीठही घालून घेतलेलं आहे. आता कांदा हा तांबडा होईपर्यंत आपल्याला फोडणी बसू द्यायची आहे. कांद्याला छानपैकी फोडणी बसलेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये दळून ठेवलेलं वाटण घालून घ्यायचं आहे.
मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी घालून घेऊ, म्हणजे आपलं वाटण वाया जाणार नाही. आता तेलावर व्यवस्थित फोडणी बसू देऊया. साधारण 5 मिनिटं आपल्याला ह्या चटणीला फोडणी बसू द्यायची आहे. आपण हरभरे भाजून घेतलेले होते, म्हणजेच ते शिजलेले होते, त्यामुळे आपल्याला ही चटणी जास्त शिजवण्याची गरज नाही. साधारण 5 मिनिटांनी ही चटणी तयार होईल. ओल्या हरभऱ्याची आपली चविष्ट अशी चटणी तयार आहे. नक्कीच करून बघा अशा पद्धतीने चटणी, आणि कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल ना तर फॉलो नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करावासा वाटला, मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावासा वाटला तर नक्कीच शेअरही करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.